आणि आमचे शेजारी जे होते ते प्रकाश पडुकोणचे चुलत भाऊ.
हो.
सो त्यांच्याकडे प्रकाश पडुकोण यायचे. कदाचित दीपिका पण लहानपणी आली असेल, माहीत नाही, पण प्रकाश पडुकोणचे ते चुलत भाऊ असल्यामुळे ते शेजारी यायचे. त्यामुळे आपलं तेव्हा बॅडमिंटन खेळणारे एक प्रकाश पडुकोण नावाचे आपले शेजारी आलेत, हेही खूप आमच्यासाठी मजेशीर होतं.
एक अप्रूप वेगळं.
हां, आणि पार्ल्यात राहत असल्यामुळे आम्हाला अदरवाईज आम्ही गॅलरीत उभं राहिलो तर आम्हाला विक्रम गोखले जाताना दिसायचे, हां, इला भाटे जाताना दिसायच्या, त्यानंतर दत्ता भट दिसायचे. सो असे त्यावेळी आपल्याला रस्त्यावरून जाताना दिसायचे.
नमस्कार, मी मधुरा शिधे आणि Kalakruti Media तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मराठी रंगभूमीवर एक छान आगळं वेगळं असं बालनाट्य आपल्या भेटीला येतं आहे, ज्याचं नाव आहे आजीबाई जोरात. आणि त्यानिमित्ताने माझ्याबरोबर आहे ह्या नाटकामध्ये एक आगळी वेगळी भूमिका साकारणारा सगळ्यांचा लाडका अभिनेता pushkar shrotri. हाय दादा.
हाय, कशी आहेस तू मधुरा?
मस्त, तू कसा आहेस?
मस्त मस्त मस्त.
खूप दिवसांनी भेटलो आज आपण.
हो, तू कुठचं बालनाट्य आधी बघितलं होतं, आठवतंय तुला?
मी पाहिलं होतं अलबत्या गलबत्या.
हां, मी पहिलं बालनाट्य बघितलं होतं बजर बट्टू, अतुल परचुरेचं. सो तेव्हापासून मला सारखं वाटायचं की बालनाट्य म्हणजे काय मस्त. तेव्हा अशी कल कल्पना नव्हती ना आपल्याला की आपण नाटकात काम करू, ह्याला काय मस्त आहे, काय मस्त वाटतंय, मस्त वाटतंय असं तेव्हा वाटायचं. आणि आज बरोबर इतक्या वर्षानंतर मला बालनाट्यामध्ये, आणि ते पण महाबालनाट्यामध्ये, खऱ्या अर्थाने महाबालनाट्य आहे.
हा हो. येस. आणि त्याच्या मागची एक छान वेगळी मजा पण आहे.
येस.
मला वाटतं ती तू सांगायला पाहिजेस की हा प्रयोग किंवा पहिला प्रयोग जो असणार आहे तो एकतर इथेच असणार आहे दीनानाथमध्ये. आपण मला असं वाटतं की ते तू सांगावंस की हे नाटक तुझ्यासाठी सगळ्यात खास का आहे?
म्हणजे अनेक कारणं आहेत की हे नाटक माझ्यासाठी खास आहे. एक तर माझ्या आयुष्यातलं पहिलं बालनाट्य आहे आणि तेही इतकं छान लिहिलं गेलेलं आहे. क्षितिज पटवर्धनच्या लेखनाचा मी पहिल्यापासून चाहता आहे. मी डबल सीटमध्ये, त्यांनी लिहिलेलं डबल सीटमध्ये मी काम केलेलं आहे, पण मोठी भूमिका नव्हती. आणि ह्याच्यामध्ये त्यांनी जी भूमिका लिहिली आहे त्याच्यामध्ये भाषेची गंमत आहे. मला एक खोटे पाय अडीच तीन फुटाचे लावून मला एक नऊ दहा फुटाचा माणूस म्हणून पहिल्यांदा मंचावर यायचं आहे. त्यामुळे मला जेव्हा त्यांनी सांगितलं तेव्हा मला हे आधी सांगितलं नव्हतं, पण हे कळल्यानंतर म्हणजे वाक्यपाठ करायची, कॅरेक्टरचा अभ्यास करायचा, भाषेचा अभ्यास करायचा, मग नाटकाच्या संबंधित बाकीच्या गोष्टींचा अभ्यास करायचा, आणि ते सगळं झाल्यानंतर तालीम कशाची करायची तर खोटे पाय लावून चालण्याची तालीम. सो ती एक वेगळी तालीम करायची. आणि मंचावरती पहिल्यांदाच येताना असा नऊ दहा फुटांचा माणूस म्हणून यायचा. आणि नंतर मग त्याच्यात वेगवेगळ्या आणखीन गमती जमती आहेत, त्याच्यात नाच आहेत, त्याच्यात म्हणजे सीन करायचा, नाच करायचा, परत सीन करायचा. सो हे सुद्धा मी कधी केलेलं नव्हतं. सो ते ह्या बालनाट्याच्या निमित्ताने होतं, हे माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. त्यात तीस एप्रिलला माझ्या वाढदिवसाच्या दिवशी हे ह्याचा पहिला प्रयोग होतो आहे. आणि ती तारीख मला जेव्हा वाचायला मी पहिल्यांदा गेलो होतो तेव्हाच सांगितलं होतं की ही नाटकाची तारीख. आणि नंतर माझ्या लक्षात आलं आपण अरे आपण जी नाटकं केली त्याची संख्या पंचावन्न होते आणि हे पंचावन्न वर्षात मी पदार्पण करतोय. सो हा एक वेगळा योगायोग आणि हा माझ्यासाठी आनंदाचा भाग आहे ना, की हे माझ्यासाठी आणखीन स्पेशल आहे की आई म्हणजे हे सगळं असं घडत जाणं हा दैवी संकेत योगायोग आहे. त्यामुळे खूप मजेशीर आहे. आणि निर्मितीताईबरोबर काम करणं, मुग्धाबरोबर काम करणं, जयवंत वाडकरबरोबर काम करणं हे आधी आम्ही केलेलं आहे. अभिनयबरोबर काम करण्याची एक वेगळी गंमत आहे, कारण मी लक्ष्मीकांत बेर्डे यांच्याबरोबर काम केलेलं आहे, मी प्रिया बेर्डे यांच्याबरोबर काम केलेलं आहे. <clears throat> त्यामुळे मला त्याच्याबरोबर काम करत असताना त्या सगळ्या आठवणी पण आहेत आणि शिवाय मला त्याचं कौतुक पण वाटतंय. याने आयुष्यात पहिल्यांदा जो नाटक करतोय तो असं नाटक करतोय, ह्याच्यात त्याला चॅलेंज चॅलेंजेस खूप आहेत आणि त्याला तो पुरून उरतोय आणि तो ते सगळं सफाईदारपणे करतोय. सो त्याचं ते एक कौतुक आहे. प्रदीप मुळे यांच्याबरोबर ते नेपथ्य आणि प्रकाश योजना सांभाळत आहेत, त्यांच्याबरोबर पण मी अनेक नाटकं केलेली आहेत. दिलीप जाधव आणि श्रीपाद पद्माकर, चंद्रकांत कुलकर्णी ह्या संस्थेबरोबर मी अनेक नाटकं केलेली आहेत. पण हा सगळा एकत्र संच येणं आणि त्यांनी असं काहीतरी ग्रांजर लोकांसमोर आणणं हे सुद्धा खूप मजेशीर आहे.
पण दादा, तू असं ठरवलंयस का की दरवर्षी आपण लहान मुलांसाठी एक तरी कलाकृती सादर करायची? कारण का मागच्या वर्षी एकदा काय झालं आणि आता नाटकाच्या रूपाने एक छान एक नवीन नाटक एक लहान मुलांसाठी विशेषतः पाहायला मिळणार आहे.
म्हणजे मला तू म्हणाल्यानंतर लक्षात आलं, मी लहान मुलांबरोबर खूप छान रमतो. मला लहान मुलं खूप आवडतात, त्यांच्याबरोबर खेळायला, आणि लहान मुलं पण माझ्याबरोबर रमतात. मला त्यांच्यातला होऊन खेळणं आवडतं. म्हणूनच मी उबुंटूसारखी फिल्म केली पहिली, जी लहान मुलांच्या बरोबर केली. मी एक छाया नावाची एक शॉर्ट फिल्म केली, ती लहान मुलांबरोबर केली. एकदा काय झालं परत लहान मुलांच्यासाठीचा महत्त्वाचा विषय असलेली फिल्म आहे. तर ह्या सगळ्यामध्ये मुलांबरोबर खेळणं, रमणं आणि त्यांना काहीतरी देणं हे खूप महत्त्वाचं आहे. त्यांचा आनंद हा सगळ्यात मोठा आहे. सो मी जगात काही बघू शकतो, लहान मुलाचं दुःख नाही बघू शकत. सो म्हणून ह्या लहान मुलांना आनंद द्यायचा आहे आणि आपल्या पिढीकडनं त्यांना काहीतरी मिळालं पाहिजे. आम्हाला जसं आमच्या आधीच्या पिढीकडनं मिळालं आहे, आनंद मिळाला आहे, शिकायला बऱ्याच गोष्टी मिळाल्या आहेत, त्यांच्याकडनं कान उघडणे मिळाले. सो ह्यातलं काहीतरी आपण या पुढच्या पिढीपर्यंत द्यायला पाहिजे. त्यांना मजा आलीच पाहिजे. जग आणि आयुष्य किती सुंदर आहे हे त्यांना कळलंच पाहिजे. त्यांना भाषेची गंमत कळली पाहिजे, त्यांना गाण्यांची गंमत कळली पाहिजे, त्यांनी मराठी नाटक सातत्याने बघितलं पाहिजे. सो त्यासाठी सुद्धा त्यांना तयार करायचं आहे. आणि त्यांना हे सगळं माहिती असतं. लहान मुलं खूप हुशार असतात, त्यांना सगळं माहिती असतं, सगळं कळत असतं, फक्त त्यांना ते योग्य पद्धतीने दाखवणं गरजेचं असतं. सो तो इशारा त्यांना देणं, तो संकेत त्यांना देणं गरजेचं असतं. आपल्याकडे मराठी शाळा बंद पडतायत म्हणतोय आपण, आपण मराठी भाषा कमी बोलली जाते म्हटलं जातंय, देवनागरी वाचणारी मुलं कमी झाली आहेत, मराठीसाठी जी लिपी वापरली जाते ती वाचणारी मुलं कमी झाली आहेत. ओके, हरकत नाही, पण मग आपण असं काहीतरी देऊया ज्याच्यामुळे त्यांना वाटेल अरे हे आपण सगळं केलं पाहिजे, हे आपण सगळं बघितलं पाहिजे, ह्याचा आनंद घेतला पाहिजे. म्हणून सुद्धा हे नाटक खूप महत्त्वाचं आहे.
किती छान विचार आहे हा. दादा, ह्या नाटकाच्या रूपाने ना मला असं वाटतं लहान मुलांना एक आजी आजोबांबरोबरचं जे एक नातं असतं ते एक नव्याने उलगडलं जाणार आहे. पण लहान मुलांना एक ना मे महिन्याची सुट्टी लागली की त्यांच्यासाठी तुम्ही एक छान वेगळं नाटक आणताय ह्याचा एक विशेष आनंद असतो. आणि सुट्टीमध्ये सगळ्यांचे वेगवेगळे प्लॅन्स असतात. मला ऐकायला आवडेल, लहान असताना तु-, तुझे, तुझी एक उन्हाळ्याची सुट्टी कशी असायची किंवा साधारण काय पद्धतीचं एक तेव्हाचं सगळं वेळापत्रक असायचं की तेव्हा तो पंचतंत्र किंवा रामायण महाभारत लागायचं तेव्हा पंचतंत्र मला वाटतं थोडं नंतर आलं, पण तुमच्या काळाचा, अ, उन्हाळ्याच्या सुट्टीचा एक काय कसा होता तो काळ?
उन्हाळ्याच्या सुट्टीत खेळणं, हुंदडणं, पोहायला जाणं, नातेवाईकांकडे राहायला जाणं, म्हणजे आठ दिवस इकडे आठ दिवस तिकडे असं वेगवेगळ्या भावंडांकडे, मावशीकडे, आत्याकडे, काकाकडे असं राहायला जाणं ते असायचं. आमचं गाव उरण, आता ते गाव राहिलेलं नाही, ते आता नवी मुंबई झालंय.
हम्म.
सो उरणला आमचं एक कौलारू घर होतं, तिथे राहायला जाणं, तिथे झाडावर चढणं, चिंचा तोडणं, आंबे तोडणं, हे सगळं करणं, संध्याकाळी समुद्रकिनारी फिरायला जाणं, वाळूत किल्ले बनवणं, शिंपले शोधणं, हे सगळं होतं.
वाव. हां.
दुपारच्या वेळी ऊन जास्त आहे म्हणून आम्ही वाचायचो आणि मला वाचनाचा खूप छंद होता, शौक होता, त्यामुळे मी सगळं वाचत, मिळेल ते वाचायचो. सो तेव्हा ते सगळं वाचन वाचन करणं हे सगळं तेव्हा चालायचं. आणि आंबे खाणं म्हणजे कपडे बरबटले पाहिजेत असे आंबे खाणं, म्हणजे उन्हाळ्याच्या सुट्टीच्या आधी आई बाबा आमच्यासाठी पांढरे शुभ्र ते पैरण असते ना, ती अशी घ्यायची की आता <laughs> ह्या उन्हाळ्याच्या सुट्टीत ह्या पांढऱ्या पैरणी जेव्हा शाळा सुरू होईल तेव्हा पिवळट झालेल्या असल्या पाहिजेत मातीने आणि आंबे खाऊन. सो ही ती सुट्टीची गंमत होती. सुट्टीत अभ्यास नसायचा, त्यामुळे ती एक गंमत होती.
हो.
दिवाळीच्या सुट्टीत अभ्यास असायचा पण उन्हाळ्याच्या सुट्टीत अभ्यास नसायचा.
असायचा, हो.
आणि माझ्या सुदैवाने तीस एप्रिलला नेहमी आमच्या शाळेचा निकाल असायचा, त्यामुळे मला टेन्शन नसायचं. आपल्या वाढदिवसाच्या दिवशी निकाल आहे, निकाल काही लागो, आपल्याला त्या दिवशी तरी कोणी ओरडणार नाहीये.
कोणी ओरडणार नाहीये.
तशी ती गंमत असायची सुट्टीची. आजही उन्हाळ्याची सुट्टी माझ्या मुलीला लागली की आम्ही कुठेतरी बाहेर फिरायला जाणं ते होतंच, पण उन्हाळ्याची सुट्टी ही आंबे खाऊन मनसोक्त एन्जॉय करायची, कैऱ्या तोडणं आणि खेळणं, शक्य तितकं खेळणं, मातीत खेळणं, हे तेव्हाही व्हायचं, आजही करतो.
हां. हो, हो. आंबे आणि कैऱ्या तोडून खायच्या आणि हो. हां.
आमच्या सोसायटीतल्या मुलांबरोबर खेळतो, माझ्या नातेवाईकांच्या मुलांबरोबर, भाचवंडांबरोबर, पुतण्यांबरोबर, सगळ्यांबरोबर खेळतो. पण खेळणं व्हायला पाहिजे, ते खेळतो आजही.
लहान मूल जपलं पाहिजे <chuckles>
हा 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 प्रत्येकामध्ये लहान मुलं असतं.
सो ते जपलं गेलंच पाहिजे.
पण तेव्हा तुमच्याकडे तू काय काय तुला बघायला आवडायचं किंवा टी व्हीवर किंवा जाऊन स्वतःहून आपण पाहायला किंवा आईबाबांकडे हट्ट करून काय जाऊन पाहायला आवडायचं?
आमच्या वेळी नाटक बघायला आम्हाला घेऊन जायचे, बालनाट्य बघायला घेऊन जायचे. त्यावेळी खूप बालनाट्य व्हायची. विद्या पटवर्धनांचं व्हायचं, रामनाथ थरवळकरांचं व्हायचं. सो ह्या सगळ्यांची नाटकं आम्हाला बघायला मिळायची. आणि मग त्यावेळी उन्हाळ्याच्या सुट्टीत एखादा हिंदी सिनेमा बघायला मिळायचा, एखादा. त्यावेळी सिनेमा बघणं हा आमच्यासाठी शौक होता की आपल्याला एक सिनेमा बघायला मिळाला दिवाळीच्या सुट्टीत आणि एक उन्हाळ्याच्या सुट्टीत. सो एक सिनेमा बघणं आणि नाटकं बघणं हे असायचं. टी व्हीवर आमच्या लहानपणी संध्याकाळी टी व्ही सुरू व्हायचा. आत्तासारखं चोवीस तास टी व्ही नसायचा, संध्याकाळी टी व्ही लागायचा. तेव्हा मग किलबिल असेल, संता कुकडी, हे तुम्हाला माहिती नसतील, हे कार्यक्रम असायचे, ते बघायचो. गजरा बघायचो नंतर. आणि रविवारी साप्ताहिकी व्हायची, भक्ती बर्वे इनामदार तेव्हा साप्ताहिकीत या आठवड्यात काय काय असणार आहे ते सांगायच्या. सो ते पटापट पटापट नोट करून घ्यायचं. छायागीत बघायला मिळणं, मोठं झाल्यानंतर छायागीत बघायला मिळणं. शनिवारी दुपारी मराठी सिनेमा लागायचा, रविवारी दुपारी हिंदी सिनेमा लागायचा, ते सगळे टी व्हीवर बघणं. आणि क्रिकेटची मॅच असेल तर क्रिकेटची मॅच अख्खा दिवस बघणं. हा क्रिकेटची मॅच असेल तरच टी व्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत असायचा, अदरवाईज संध्याकाळीच टी व्ही लागायचा. सो मोजके काही कार्यक्रम असायचे. म्हणजे उगाच आम्ही कामगार विश्व वगैरे बघायचो का, तर आम्हाला आपल्याला टी व्ही बघायला आवडतो म्हणून. त्याच्यात आमच्यासाठी काही नसायचं. आमची माती आमची माणसं असायचं, बातम्या बघितल्या जायच्या स संध्याकाळी सात वाजताच्या. सो हे सगळे कार्यक्रम तेव्हा टी व्हीवरचे बघायला आवडायचं. पण सिनेमा एकच सिनेमा.
एकदा. पण तेव्हाचा काळ पण असा असेल ना की प्रत्येकाच्या घरामध्ये तेव्हा टी व्ही नसतील, तर मग सगळ्यांकडे मिळून एक तो टी व्ही तो सगळ्यांनी जमून बघायचं, ते पण एक वेगळी धमाल.
तो आमच्या शेजारी टी व्ही होता, आमच्याकडे टी व्ही खूप नंतर आला. सो शेजारच्यांकडे जाऊन टी व्ही बघणं हा तेव्हा, आणि त्यामुळे त्यांना रिक्वेस्ट करणं की आम्ही टी व्ही बघायला येऊ का.
हां.
पण तेव्हा पण असं होतं की कधीही बेल वाजवली तरी शेजारी दरवाजा उघडायचे. आता मेसेज करून येऊ का, अपॉइंटमेंट घेऊन आता शेजारी जावं लागतं, तसं नव्हतं. सो तेव्हा कधीही दरवाजा वाजवला जायचा, काय काय नाही आम्हाला टी व्ही बघायचा आहे, हो या आतमध्ये, असे आमचे शेजारी आम्हाला बघायला द्यायचे टी व्ही. आणि आमचे शेजारी जे होते ते प्रकाश पडुकोणचे चुलत भाऊ.
हो.
सो त्यांच्याकडे प्रकाश पडुकोण यायचे. कदाचित दीपिका पण लहानपणी आली असेल, माहीत नाही, पण प्रकाश पडुकोणचे ते चुलत भाऊ असल्यामुळे ते शेजारी यायचे. त्यामुळे आपलं तेव्हा बॅडमिंटन खेळणारे एक प्रकाश पडुकोण नावाचे आपले शेजारी आलेत, हेही खूप आमच्यासाठी मजेशीर होतं.
एक अप्रूप वेगळं.
हां, आणि पार्ल्यात राहत असल्यामुळे आम्हाला अदरवाईज आम्ही गॅलरीत उभं राहिलो तर आम्हाला विक्रम गोखले जाताना दिसायचे, हां, इला भाटे जाताना दिसायच्या, त्यानंतर दत्ता भट दिसायचे. सो असे त्यावेळी आपल्याला रस्त्यावरनं जाताना दिसायचे, विनय आपटे जाताना दिसायचे. अरे आज मी विनय आपटेंना बघितलं, आपल्या रस्त्यावरनं गेलो वगैरे, असं सगळी जेव्हा मजा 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 होती तेव्हा.
काय भारी. काळ वेगळा असेल ना तो.
वेगळा वेगळा
तेव्हा कदाचित ते बघताना जाणवले नसेल की पुढे जाऊन आपल्याला ह्यांच्याशी रोज आपली भेट होईल किंवा आपण काम करू शकू त्यांच्याबरोबर.
अगदी अगदी अगदी. म्हणजे बिलकुल कल्पना नव्हती की मी ह्या क्षेत्रात येईन. कॉलेजमध्ये असेपर्यंत तर बिलकुल कल्पना नव्हती. पण त्यावेळी ते सगळं बघून फार भारी वाट वाटायचं, म्हणजे की आज आपल्या रस्त्यावरती विक्रम गोखले दिसले आपल्याला, विनय आपटे दिसले आपल्याला. असं प्रदीप भिडे एकदा पार्ला स्टेशनवर उतरले होते आणि तेव्हा मी तिकडे होतो, तर मला आधी वाटलं की हा आपला कोणतरी ओळखीचा माणूस आहे, ह्याला कुठेतरी बघितलं, आपला नातेवाईक आहे का वगैरे. मग लक्षात आलं अरे नाही, हे तर प्रदीप भिडे संध्याकाळी बातम्या सांगतात. सो अशी ती लहानपणची गंमत होती सगळी.
काय भारी. पण असं लहानपणीचा असा एखादा उपद्व्याप आहे ज्याच्यामुळे असं ठरवलंस की आता कानाला खडा?
आमच्या शाळेमध्ये विहीर होती आणि त्या विहिरीत आम्हाला आम्ही शिकायला आम्ही मी पोहायला शिकलो आम्ही विहिरीत.
हां.
तो शाळेच्या विहिरी नाही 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 आम्हाला तेव्हा भीती नसायची तेव्हा, कारण सुरुवातीला आम्हाला जे शिकवणारे जे होते ते आम्हाला फ्लोटर लावून सुरुवातीला शिकवायचे, पण त्यानंतर आम्ही लगेच पोहायला शिकलो.
भीती नाही वाटली डायरेक्ट विहिरीत उडी मारून?
आणि एकदा असं झालं की पोहण्याचं जे टायमिंग होतं ते संपलेलं होतं, तरीसुद्धा आम्ही गेटवरनं उडी मारून आतमध्ये गेलो आणि विहिरीत उड्या मारून पोहलो होतो. आणि तेव्हा मला खूप ओरडा पडला होता, कारण त्यावेळी बघायला कोणी नव्हतं. अदरवाईज सर तिकडे असायचे पूर्ण वेळ काही झालं तर. पण तेव्हा एकदाच असं केलं होतं की आम्ही काहीतरी बॉल गेला बिल गेला म्हणून आम्ही गेलो आणि मग आलोच होतो तर उड्या मारूया म्हणून मग विहिरीत आम्ही दोघं तिघांनी उड्या मारल्या आणि पोहलो होतो. त्याच्यावरून आम्हाला खूप ओरडा पडला होता. पण नंतर कळलं की तो ओरडा अशासाठी होता की जर काय झालं असतं तर सांभाळायला कोण नव्हतं. मोठी पार्ले टिळक विद्यालयाची मोठी विहीर, त्या विहिरीत एकदा उडी मारली होती कोणालाही न सांगता.
तेव्हापासून कानाला खडा.
कानाला खडा, कानाला खडा.
<laughs> परत आपण नाटकाकडे वळूयात. नाटकाचा विषय इतका छान आहे, वेगळा आहे. ज्यावेळेस पहिल्यांदा ती संहिता ऐकलीस किंवा भूमिकेविषयी ऐकलंस त्यावेळेस काय एक पहिली रिॲक्शन काय होती?
मी क्षितिजला म्हटलं तुझे मला आत्ता वाचून दाखवलंयस ते तसंच्या तसं आपण तालीम करून सादर करू शकतो, ह्याच्यात मला तरी काही आपण हे करून बघूया का, मला असं वाटतं वगैरे ह्याचा कुठचाही काही नाही आहे, हे आहे तसंच आपण तसं सादर करूया. अर्थात त्याने त्याच्या आधी पंच्याहत्तर मुलांना भेटून रिसर्च करून मग त्याने ते लिहिलं होतं की सध्याची मुलं कसा विचार करतात, त्यांना काय आवडतं, त्यांना काय आवडत नाही, कुठल्या गोष्टींचा त्यांच्या पालकांना त्रास होतोय, त्यांना पालकांचा कुठच्या गोष्टीचा त्रास होतोय वगैरे सगळं त्यांनी ते अभ्यासून लिहिलेलं होतं. त्यामुळे तसंच होतं. पण तेव्हा त्याने मला सांगितलं नव्हतं की असं चालत बिलत यायचंय, अशी गंमत आहे, नाच वगैरे, तुझ्या वाट्याला किती नाच आहे माहीत नाही, अरे पण नाच पण आहे, वाक्य पण आहे, सीन पण करायचे आहेत, कॅरेक्टर पण सांभाळायचे आहे, वेगवेगळ्या भाषा पण बोलायच्या आहेत. तर ते सगळं होतं ते तेव्हा मला माहीत नव्हतं, पण त्याची मजा यायला लागली. जशा तालमी पुढे जायला लागल्या तशी त्याची मजा यायला लागली. सगळी माणसं आणि सगळी आमची जी टीम जमा झाली, निर्मितीताई, जयवंत वाडकर, मुग्धा गोडबोले, अभिनय बेर्डे, मी, सो ही धमाल टीम आहे.
हो. धमाल टीम आहे सगळी.
आणि नवीन मुलं जी आहेत ती पण खूप प्रॉमिसिंग मुलं आहेत. ती गौरी असेल, सिद्धेश असेल किंवा सुकन्या असतील, खूप प्रॉमिसिंग टीम आहे. आणि त्यांना पण ना काहीतरी शिकायचं आहे. त्यांनी कधीही असं दाखवलं नाही की हे मोठे आहेत, ह्यांचे सीन चालू आहेत, मग आपण काय करायचं. ते पूर्ण वेळ त्यांचे सीन झाल्यानंतर, त्यांचं काम संपल्यानंतर पूर्ण वेळ समोर बसून आम्ही काय करतोय, आम्ही कसा विचार करतोय, आम्ही रिहर्सल कसे करतोय, हे सगळे ते टिपून घेत होते. सो ही टीम त्यामुळे ना नाटकवेडी टीम म्हणून तयार झालेली आहे. आणि बालनाट्याला किंवा कुठच्याही नाटकाला जे आवश्यक आहे की प्रेक्षकांचं मनोरंजन करताना काय काय आवश्यक ते सगळं याच्यात ठासून भरलेलं आहे. त्यामुळे हे महाबालनाट्य आहे. सेट बघाल तर जवळजवळ पंधरा लोकेशन्स आहेत, त्यामुळे सतरा एक वेळा सेट चेंजेस आहे. त्याच्यामध्ये काय काय गोष्टी प्रदीप मुळेने आणल्या आहेत आणि क्षितिज म्हणेल ते सगळं मी करून देतो, आपण ते इम्प्लिमेंट करूया.
ही फार मोठी गोष्ट आहे.
ही खूप मोठी गोष्ट आहे. लेखक लिहितो, अनेक वेळा म्हणतो अरे नाही होऊ शकत, की निर्माता म्हणतो अरे हे खूप खर्चिक आहे, नाही आपण हे सगळं करूया, आपण हे सगळं करूया.
हम्म.
आपल्याला जास्तीत जास्त बालप्रेक्षक आणि त्यांचे पालक हे यायलाच हवे आहेत. सो आपण हे सगळं करूया, मजा मस्ती करूया, आपण करूया, लोक नक्की करतील.
पण दादा, हे नाटक आत्ता उन्हाळ्याची सुट्टी आहे म्हणून हे तेवढ्या कालावधीपुरतं असणार आहे की आपण ह्याचे प्रयोग चालू ठेवणार आहोत?
नक्कीच चालू ठेवणार आहोत, कारण हे फक्त सुट्टीत बघण्यासारखं नाटक नाहीये एक. दुसरी गोष्ट, हे फक्त लहान मुलांनी बघण्यासारखं नाटक नाहीये. म्हणजे हा विषय आणि एकंदरीत त्याचं सादरीकरण बघता मला असं वाटतं की वर्षभर त्याचे प्रयोग सातत्याने चालू राहणार आहेत. सो तुमच्या घरात लहान मुलं नसली तरी सुद्धा तुम्ही हे नाटक बघू शकता, कारण हे नाटक तुम्हाला एक वेगळा आनंद एका वेगळ्या जगात घेऊन जाणारं नाटक आहे. सो ते होऊच शकणार आहे, त्यामुळे ह्याचे सातत्याने प्रयोग होणार आहे.
क्या बात आहे. आणि मला वाटतं ह्याच्यामध्ये वेगवेगळे जादूचे प्रयोग पण आहेत असं मगाशी क्षितिज सर म्हणाले.
हो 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 हो
तुझ्या वाट्याला पण आहेत का तसे प्रयोग?
एक आहे, एक नजरबंदी एक आहे <laughs> माझ्या वाट्याला.
एक आहे. ते कळल्यावर असेल अरे हे तर माहितीच नव्हतं आपल्याला.
हो, आम्ही त्यांना सांगितलं पण, म्हटलं हे तुम्ही करून दाखवताय, आता हे मी प्रेक्षक म्हणून अनेक वेळा सुहानीचा शो बघितलेला आहे, पण आता ह्याच्या मागे काय टेक्निक असतं, हां ट्रिक आणि टेक्निक काय असतं आणि त्याचं टायमिंग कसं सांभाळायचं असतं, हे त्यांच्याकडनं शिकायला मिळालं.
ट्रिक काय असते? हां.
सो त्यांनी मला सांगितलं हे टायमिंग आणि हे नजरबंदी कशी करायची हे खूप महत्त्वाचं आहे, हे शिकून घ्या, ही मजा. सो आपण म्हटलं की आपल्या वाट्याला पण हे सगळं बघायला अनुभवायला मिळालं, त्यातले गमती जमती कळल्या की काय असतात त्यांच्या ट्रिक्स, त्यांचं टायमिंग खूप महत्त्वाचं असतं त्याच्यात.
ती मजेशीर आहे, सगळं फार मजेशीर आहे.
काय बाय. एकूणच मला वाटतं ना, अ, जे हे जे नाटक आहे ते मला वाटतं प्रेक्षकांना खळखळून हसवणार आहे आणि ह्याच्यामधून खूप काय काय वेगवेगळं शिकायला मिळणार आहे आणि पाहायला मिळणार आहे. नाटकासाठी खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
आणि इतर सगळ्या तुझ्या भूमिका जशा गाजतात किंवा त्याच्यामधून एक काहीतरी आम्हाला वेगळं एक पाहायला मिळतं, ते मला वाटतं ह्या भूमिकेमधून, या नाटकातून सुद्धा नक्कीच पाहायला मिळणार आहे आणि प्रेक्षक वाट बघतायत. त्याच्यामुळे जाता जाता काय एक छोटंसं अपील करायला आवडेल.
तीस एप्रिलपासून हे नाटक मराठी रंगभूमीवरती जोरात चालू राहणार आहे. सो आपल्याला जोरात एक ठरवायचं आहे की आपण आपल्या घरच्यांना घेऊन, कुटुंबियांना घेऊन, आजी आजोबा असतील, काका काकू, सगळे मिळून या आणि मनसोक्त हसा, नाचा, मजा करा.
Thank you so much and wish you all the very best. Thank you.
Thank you.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.